लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आतड्यांची अत्यावश्यक शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार. प्रकाश धुमाळ, राहणार निलंगा, जिल्हा लातूर यांचा मुलगा एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये शिकत असल्याकारणाने ते त्याला भेटायला आले होते. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास त्यांच्या पोटात प्रचंड वेदना होत होत्या. नातेवाईकांनी त्यांना तात्काळ सर्जन डॉक्टर अक्षय भंगिरे यांच्या निदर्शनाखाली लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सर्व तपास केल्यानंतर असे निदर्शनास आले की त्यांच्या छोटी आतडी पोटातच फुटलेली आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ शस्त्रक्रियेची गरज आहे. सर्व काही बाबी समजून सांगितल्यानंतर नातेवाईकांनी डॉक्टरांना शस्त्रक्रिया करण्यासाठी संमती दिली. सुमारे चार तास शस्त्रक्रिया सुरळीतपणे पार पाडली गेली. शस्त्रक्रिया पार पा करण्यास डॉक्टर सचिन म सांगरुळकर, हॉस्पिटलचे मालक तथा M D medicine, doctor Nainisha Sangrulkar, director, doctor Akshay Bhangire, M S general surgeon, doctor Abhilasha Parikh, junior resident surgery department, तसेच नर्सिंग स्टाफमध्ये ऋतुजा चव्हाण, प्रणाली लोंढे, दीक्षा पाटील यांचेसुद्धा मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय बनगिरे, लक्ष्मीनारायण हॉस्पिटल इस्लामपूर येथे जनरल सर्जन म्हणून रुजू आहे. माझ्याकडे अठ्ठावीस तारखेला अ, सुमारे दहाच्या सुमारास अ, प्रकाश धुमाळ हे पोटामध्ये प्रचंड वेदना होत असल्याकारणाने एमर्जन्सी डिपार्टमेंटला आले होते. त्यांना ॲडमिशनचं मी ॲडवाईस केलं आणि त्याच्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर त्यां असं निदर्शनास आलं की छोट्या आतडीचा पहिला पार्ट अ, पोटामध्येच फुटलेला आहे व त्यांना तात्काळ ऑपरेशनची गरज आहे. पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना पूर्णपणे अ, शस्त्रक्रियेबद्दल माहिती दिल्यानंतर त्यांना रात्री बारा वाजता ऑपरेशनसाठी घेण्यात आले. ऑपरेशन हे सुमारे तीन ते साडेतीन तास चालले. ऑपरेशन दरम्यान माझ्यासोबत डॉक्टर अभिलाषा परीट फर्स्ट असिस्टंट म्हणून होत्या, तसेच डॉक्टर धीरज केंद्रे भूलतज्ज्ञ व नर्सिंग स्टाफ होते. तर अ, ऑपरेशन व्यवस्थितपणे पार पाडले. ऑपरेशननंतर पेशंटला लागणारी अ, योग्य ती काळजी घेण्यात आली व पेशंट व त्यांचे नातेवाईक संतुष्ट होते.
नमस्कार, मी प्रकाश धुमाळ. अ, माझं खास गाव आहे लातूर. लातूर तालुक्या लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यामध्ये माझं गाव आहे. मी माझा मुलगा इथे एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल पे पेठ शिराळा रोडवर एक शाळा आहे, तिथं शिकतो. त्याला भेटण्यासाठी मी अठ्ठावीस जानेवारी रोजी आलो होतो. अठ्ठावीस जानेवारीला त्याच्यासोबत दिवसभर राहिल्यानंतर मला पोटामध्ये थोडा थोडा दुखायचा त्रास सुरू झाला. ज्यावेळेस मी सहा वाजता मी त्याला शाळेमध्ये सोडून परत निघत होतो, त्यावेळेस त्रास इतका वाढला की मला वेदना असह्य होऊ लागल्या. त्यावेळेस मला शाळेतली ॲम्ब्युलन्स देऊन लक्ष्मीनारायण हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं. इथं आल्यानंतर doctor Sachin Sangrulkar Sangrulkar sir, doctor Sachin doctor Akshay Bhangire sir आणि डॉक्टर अभिलाषा मॅडम यांनी मला एक्सरे आणि सी टी स्कॅनसाठी बाहेर पाठ पाठवून दिलं. त्यानंतर सगळे रिपोर्ट चेक केल्यानंतर मला सांगण्यात आलं की माझ्या आतडीला छिद्र पडलेलं आहे आणि मला तात्काळ ॲडमिट होऊन ऑपरेशन करावं लागेल. त्यानंतर माझ्यासोबत कोणीही नव्हतं आणि मी ह्या गोष्टीसाठी तयार नव्हतो, तरी मला स या तिघांनी सर सगळ्यांनी एवढा मोठा आधार दिला, घरच्या प्रमाणात आधार दिला आणि मला ऑपरेशनसाठी माझा होकार घेतला. हे डॉक्टर खरं तर हे डॉक्टर नसून डॉक्टर देवाच्या स्वरूपामध्ये डॉक्टर मला हे सर्व भेटले आणि त्याच दिवशी माझं ऑपरेशन करण्यात आलं आणि यशस्वीरित्या माझं ऑपरेशन झालं.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय बनगिरे, लक्ष्मीनारायण हॉस्पिटल इस्लामपूर येथे जनरल सर्जन म्हणून रुजू आहे. माझ्याकडे अठ्ठावीस तारखेला अ, सुमारे दहाच्या सुमारास अ, प्रकाश धुमाळ हे पोटामध्ये प्रचंड वेदना होत असल्याकारणाने एमर्जन्सी डिपार्टमेंटला आले होते. त्यांना ॲडमिशनचं मी ॲडवाईस केलं आणि त्याच्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर त्यां असं निदर्शनास आलं की छोट्या आतडीचा पहिला पार्ट अ, पोटामध्येच फुटलेला आहे व त्यांना तात्काळ ऑपरेशनची गरज आहे. पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना पूर्णपणे अ, शस्त्रक्रियेबद्दल माहिती दिल्यानंतर त्यांना रात्री बारा वाजता ऑपरेशनसाठी घेण्यात आले. ऑपरेशन हे सुमारे तीन ते साडेतीन तास चालले. ऑपरेशन दरम्यान माझ्यासोबत डॉक्टर अभिलाषा परीट फर्स्ट असिस्टंट म्हणून होत्या, तसेच डॉक्टर धीरज केंद्रे भूलतज्ज्ञ व नर्सिंग स्टाफ होते. तर अ, ऑपरेशन व्यवस्थितपणे पार पाडले. ऑपरेशननंतर पेशंटला लागणारी अ, योग्य ती काळजी घेण्यात आली व पेशंट व त्यांचे नातेवाईक संतुष्ट होते. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Latur.
Laxminarayan super speciality hospital, सर्व अत्याधुनिक सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा. इथं आहे सुसज्ज अद्ययावत I C U, medical pathlab, two D echo आणि डायलिसिसची सुविधा.